मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. अरबाज पटेल हा कदाचित बिग बॉस 18मध्ये दिसू शकतो. त्याचे कारण म्हणजे खूप सारे असे हिंदी मीडियाचे चॅनल आहेत ज्याच्यावरती न्यूज व्हायरल होते की अरबाज पटेल हा हिंदी बिग बॉस 18मध्ये सलमान खानसोबत दिसणार आहे. खूप सारे लोक तर असेही म्हणतायत, खूप सारे न्यूज पोर्टल तर असेही म्हणतायत की बाबा त्याला मराठी सीझनमधून काढले याच्यासाठी की हिंदी सीझनमध्ये जे आहे ते घेता यावं. त्याला एका पत्रकार परिषदेमध्ये प्रश्नही विचारला होता पत्रकाराने की तुम्ही हिंदी बिग बॉस 18मध्ये येणार आहात का? तर त्याचं उत्तर असं होतं की तो म्हणत होता की बाबा तुमचा आशीर्वाद प्रतिक्रिया असेल तर मी येऊ शकतो. It means त्याने उत्तर येऊही शकतो आणि नाही येऊ शकतो असं दिलं. ह्याचा अर्थ असा आहे की त्याने रिव्हीलही करायचं नाही, मात्र हिंटही त्याला द्यायची आहे की मी येणार आहे. कारण त्या व्हिडिओ खाल्ल्या कमेंट जर बघितलं तर त्याच्या जवळच्या लोकांनी, तो ज्यांना फॉलो करतो इन्स्टावरती, त्या लोकांनी खाली प्रतिक्रिया देणार आहे की तुम्ही फक्त TV बघा, अरबाज पटेल हा हिंदी बिग बॉसमध्ये लवकरच तुम्हाला दिसेल. याचा अर्थ तो खरंच हिंदी बिग बॉसमध्ये येईल असं वाटत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की अरबाज पटेल हा हिंदी बिग बॉसमध्ये येऊ शकतो का? आणि जर तो आला तर तो तुम्हाला पाहायला आवडेल का? जर बिग बॉस मराठीच्या फिनालेला अरबाज पटेल नाही आला तर तो हिंदी बिग बॉसच्या घरात गेलेला आहे असं आपण समजून जायला हरकत नाही. नमस्कार.